कमिटी देखील उपस्थित आहे. मग त्यामध्ये जालना, परभणी किंवा नांदेड, पुणे या परिसरातून सर्व समाज बांधव या ठिकाणी एकवटत आहेत. मी त्यांना विनंती करेल आपण पुढे येऊन विराजमान व्हावं. त्याचबरोबर या ठिकाणी माजी सरपंच आदरणीय रंजनाताई तानाजी कोतवाल यांच्याकडून 5001 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर शाखा प्रमुख दोरे बांबरवाडी गावचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 1000 रुपयाची देणगी यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मी स्वतः 5000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कैलासराव दुधाळे यांनी 1000 रुपयाची देणगी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीपराव होले यांच्याकडून 2000 रुपयाची देणगी, माजी सभापती आणि maratha समन्वयक सन्माननीय अंकुश दादा राक्षे सभापती यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. उपसरपंच माया अमोल गोरडे यांच्याकडून 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष होले उद्योजक कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर गावचे सरपंच संतोष दादा ढोरे यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पिंपरी चिंचवड मंडप असोसिएशनचे सर्व सदस्य यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. विनंती राहील सर्वांना आपण या गुलाबी मॅटवर बसा, पुढे बसलं तर हरकत नाही, बसा का. यानंतर खरं तर अनेक वक्ते आहेत, अनेक मान्यवर आहेत, प्रत्येकाच्या दुःखद भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत, परंतु वेळ जास्त होऊ नये म्हणून प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त होतील. त्यामध्ये या ठिकाणी माजी उपसभापती सन्माननीय माणिक शेठ भांबुरे यांना विनंती करतो अगदी थोडक्यात आपलं दुःखद विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
दुःखित अंतःकरणाने उपस्थित माता पिता बंधू आणि भगिनी, कैलासवासी ज्ञानेश्वर पांडुरंग भांबुरे उर्फ गुड्डू यांच्या आकस्मिक जाण्यानं निश्चित आम्हा ग्रामस्थांना, आमच्या गावातील लहान थोरांना या ठिकाणी दुःख होणं साहजिक आहे. अत्यंत हरहुन्नरी, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला परिवार चालवण्याचं काम करत असताना त्याला जावं लागलं. त्याचं काम जर पाहिलं maratha आरक्षणाच्या संदर्भात, त्या काळामध्ये या ठिकाणी जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. काही कोणाशी न सांगता इथून त्यांनी टेम्पो भरून आपल्या सहकाऱ्यांसमवेत जवळजवळ 700 स्पीकर त्या ठिकाणी नेले, लावले. असा अत्यंत चांगलं काम एक समाजाच्या, आपल्या marathi समाजाच्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला. निश्चित त्याच्या जाण्यानं आम्हा सर्वांना त्या ठिकाणी दुःख होतंय. मी उपस्थित आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं गुड्डूला अखेरची भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीनं 5001 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. ओम शांती.
धन्यवाद. या ठिकाणी बरीचशी मंडळी मदतीचा ओघ या ठिकाणी देत आहेत. कैलासरावांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी न थांबता थोडंसं समोरच्या बाजूला जाऊन आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांची नावे आणावी, नंतर आपण नामोल्लेख करूया. यामध्ये माया गोरडे यांच्याकडनं 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. काळूबाई भजनी मंडळ यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बबनराव जरे माजी उपसरपंच 2100 रुपये. त्याचबरोबर प्रीती डिजिटल पिंपरी चिंचवड मंडळ कुस्तीगीर असोसिएशनचे सर्व सदस्य त्यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झाली. प्रीती डिजिटल ग्रुपचे सर्वे सर्व अनिल डुबे आणि त्यांचे सहकारी यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झाली आहे. काळूबाई भजनी मंडळ भांबूरवाडी यांच्याकडून 5,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. यानंतर आता मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बरोबरीनं आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आंदोलन उभं करत असताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला झोकून दिलं आणि आपला समाज बांधव एकत्र केला, ते सन्माननीय माजी सभापती आदरणीय अंकुशभाऊ राक्षे त्यांच्या पूर्वी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी या परिसराचा ज्यांनी विकास साधण्याचा संकल्प पूर्ण
राजगुरुनगरच्या दसऱ्या घाटावरती खेड तालुक्यातील एक अत्यंत कर्तृत्वान युवक, ज्याने आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं परिवार घडवत असताना समाजासाठी फार मोठं योगदान दिलं आणि म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव त्या ठिकाणी पोहोचलं ते आपल्या सर्वांचे युवा सहकारी स्वर्गीय ज्ञानेश्वर उर्फ गुड्डूभाऊ भांबुरे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी दुःखित अंतःकरणाने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर साहित्य बनवत्याचे गाड्याभ्यासक हरिभक्तपरायण पोपट महाराज राक्षे यांची प्रवचन रूपी सेवा या ठिकाणी संपन्न झाली. महाराजांनी प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञानदान देण्याचं, प्रबोधन करण्याचं काम करत असताना या परिवाराचं दुःख हलकं करण्यासाठी प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे. खरं तर गुड्डू भाऊ बाबतीत सांगायचं झालं तर दादा अत्यंत सर्वसामान्य परिवारातून गुड्डू भाऊंनी आपला संपूर्ण परिवार त्या ठिकाणी साऊंड व्यवसायाच्या माध्यमातून घडवण्याचं काम केलं. सुरुवातीला वैभव शेठ कोतवाल यांच्याकडं नोकरीच्या निमित्तानं त्या व्यवसायाची माहिती त्यांना त्या ठिकाणी झाली आणि नंतरच्या कालखंडामध्ये स्वतःचे काहीतरी करणं, साऊंड उपलब्ध करून छोटासा व्यवसाय त्याने सुरू केला आणि हळूहळू व्यवसायामध्ये पदार्पण करत असताना वेगळी उंची गाठायचं काम केलं.
परंतु एक आठवण मात्र आम्हा सर्वांना आहे, किंबहुना ज्यावेळेस अंतरवाली सराटी येथे maratha आरक्षणाविषयी आपण उपोषणानंतरची जी महाविराट सभा झाली, त्या विराट सभेच्या वेळेस राज्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रत्येक मंडळी आपापल्या परीने काही ना काही योगदान देण्याचा प्रयत्न करत होत्या. पण आमच्या राजगुरुनगरचं नाव, किंबहुना खेड तालुक्यातील या बांबुरवाडीचं नाव महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गुड्डू भाऊनी त्यावेळेस पोहोचवलं. स्वतःहून तुमच्यावरती, समाजावरती असलेलं प्रेम हे दाखवत त्या ठिकाणी आपल्याकडे असलेले काही करणं, मित्रमंडळींचे करणं उपलब्ध करून, एक एक साहित्य उपलब्ध करून, टेम्पो भरून त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी 5-6 दिवस अगोदरपासून तयारीला तुमच्यासोबत त्या ठिकाणी ते उपस्थित होते आणि 500-600 अधिकची भोगी त्या ठिकाणी लावण्याचं काम त्यांनी केलं. ज्याची परिस्थिती नसते तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावरचं योगदान देणारा माणूस निश्चितपणानं समाजाच्या दृष्टीने एक अत्यंत संवेदनशील माणूस आणि ज्याला समाजाची जाण आहे आणि आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे वाटणाऱ्यातले गुड्डूभाऊ होते. तिथं आल्यानंतर अनेक ठिकाणी ते गेले, प्रत्येक उपोषणांना भेट द्यायची की तुमच्याकडचे तिथले अनुभव राज्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. आंतरवालीच्या सभेला नव्हे तर राजगुरुनगरची सभा असेल, पुण्यातला शांतता मोर्चा असेल, त्याही वेळेस त्यांनी आपलं योगदान देण्याचं काम केलं. खरं तर एक अत्यंत दुःख होत आहे की वाटलं नव्हतं एवढ्या कमी वयामध्ये अचानकपणे ते आपल्याला सोडून जातील. त्यांच्या पश्चात त्यांच्या चारही लहान लहान मुली त्या ठिकाणी आहेत. एकुलता एक असलेले गुड्डू भाऊ, त्यांच्या शेती जमीन देखील मला वाटतं 10-12 गुंठे जादा जमीन असेल. त्यामुळे सर्वजणांना मी या निमित्तानं आवाहन करेन की आज संघर्षयोद्धा मनोजदादा jarangepatil या ठिकाणी या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. याचाच अर्थ असा आहे की हा परिवार वाऱ्यावर राहणार नाही आणि maratha समाज आदरणीय संघर्षयोद्धा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली उभ्या महाराष्ट्रातला समाज हा खऱ्या अर्थानं भांबुरे परिवाराच्या पाठीमागे आहे. तर तुम्हाला काहीही कमी पडू न देण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण मंडळी घेऊ. प्रत्येकाच्या पद्धतीने फुल ना फुलाची पाकळी त्या ठिकाणी मदत करू. हा परिवार आणि गुड्डू भाऊंच्या पश्चात त्यांच्या सर्व मुली या आमच्या भगिनींप्रमाणे इथून पुढच्या कालखंडामध्ये या परिवाराचं संरक्षण करण्याचं काम आम्ही सर्वजण मंडळी करू. ती श्रद्धांजली या निमित्ताने गुड्डू भाऊला ठरेल. मी उपस्थित सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहून थांबतो.
धन्यवाद सभापती. सभापती महोदयांनी स्वतः या ठिकाणी 11,000 रुपयाची देणगी देखील दिलेली आहे. मी त्यांना धन्यवाद देईल. यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी एक ते दोन वक्तेच मनोगत व्यक्त करतील. त्यामध्ये जिल्हा परिषदेचे कर्तबगार माजी सदस्य आणि बाजार समितीचे माजी संचालक आणि खेड तालुक्याचे युवा नेते सन्माननीय अनिल बाबा राक्षे या ठिकाणी दुःखद विचार व्यक्त करतील. सुरुवातीला त्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी सुचवल्यानुसार 51,000 रुपयाची देणगी या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेली आहे.
कैलासवासी ज्ञानेश्वर आपल्या सर्वांचा गुड्डू भांबुरे याच्या दशक्रियेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. दुःख फार मोठं आहे, कारण कमी वयात किंवा घरात कुठल्याही प्रकारचा आधार नसताना चार मुली आणि त्याची धर्मपत्नी आणि बाकीचा परिवार या सर्वांना गुड्डू सोडून गेला आणि झालेलं दुःख फार मोठं आहे. कारण हे होत असताना जर गुड्डूचा विचार केला तर लहानपणी मला वाटतं कोतवाल साहेबांकडं त्यांनी नोकरीच्या निमित्तानं काम केलं आणि आपला उदरनिर्वाह करत असताना समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या निमित्तानं त्यांनी मनोजदादाबरोबर किंवा बाकीच्या आमच्या अंकुशराव असेल, शंकर असेल किंवा बाकीची सर्वच आपली कार्यकर्ते मंडळी, मित्रमंडळींच्या समवेत मला वाटतं maratha आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी त्याच्या ताकदीप्रमाणे मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आणि मग जर असा माणूस ज्यावेळेस समाजातून जातो तर त्या परिवाराची हानी 100% होत असते, पण त्याच्याबरोबर समाजाची हानी होत असते. आणि याची जाणीव ठेवून मनोजदादा जरांगे पाटील आपला जवळचा सहकारी किंवा आपला कार्यकर्ता याच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी झाले. आणि त्या निमित्तानं मी भांबुरे परिवाराच्या वतीनं, राजगुरुनगर परिसराच्या वतीनं मनोजदादाचं ऋण व्यक्त करत असताना असंच प्रेम आमच्या गुड्डूच्या परिवारावर राहो. आणि याच्यामध्ये एक थोडीशी एक गोष्ट मला अशी जाणवते की अलीकडल्या काळात बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण आपला समाज हा सधन झालेला आहे, परंतु तो होत असताना आपले काही सहकारी खाली राहिलेला आहेत, म्हणजे त्या स्तराच्या खाली राहिलेला आहेत. मग ते होत असताना जर आपण थोडंसं वरती गेलोय तर त्यालाही बोट द्यावं, त्यालाही हात द्यावं या उदात्त हेतून बऱ्याच मंडळींनी इथं म्हणजे देणगी सहकार्याच्या स्वरूपात, कारण पैसा हे साधन आहे, त्याच्याशिवाय होत नसतं. आता काही ठिकाणी असं म्हणलं जातं पैसा हा देवापेक्षा का म्हणजे पैसा भगवान नाही आहे लेकिन भगवान से कम नाही आहे, म्हणजे एक साधन आहे आणि ते उदरनिर्वाहासाठी लागत असतं. म्हणून त्याच्यात मला असं वाटतं की बा कुणी म्हणजे ह्या परिवाराने कमीपणा समजू नये, कारण गुड्डूने तेवढे योगदान दिले समाजासाठी, म्हणून समाज आज गुड्डूसाठी जे काय करत असेल किंवा करावं अशा प्रकारची आव्हान किंवा विनंती या निमित्तानं मी करतो. भविष्यात म्हणजे आता इथं मनोजदादा मी फोन माईकवर बोलतोय अशातला भाग नाही, परंतु भविष्यात कधीही कुठल्याही प्रकारची आवश्यकता गरज म्हणण्यापेक्षा मी ते माझं मी कर्तव्य समजतो आणि उपस्थित सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करतो की जर अशी वेळ जर कधी भांबुरे परिवारावर जर आली, राजकारण हे बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवा, संबंध नातेवाईक सगळं बाजूला ठेवा, पण माणुसकी म्हणून जर या परिवारावर वेळ आली तर सगळ्यात पुढे बाबा राक्षे उभा असेल अशा प्रकारची ग्वाही देत असताना आपल्या सर्वांच्या वतीनं गुड्डूच्या चिर आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वराकडे प्रार्थना करतो. मी माझ्या राक्षे परिवाराच्या वतीनं, उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी खेड तालुका डीजे असोसिएशन तर्फे 51,000 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर गणपत रामभाऊ ढेरंगे चेअरमन यांच्याकडून 5,001 रुपयाची देणगी, तसेच दत्ताभाऊ नामदेव ढोरे सन्माननीय माजी सरपंच यांच्याकडून 5,001 रुपयाची देणगी, सुलाभराव काळे हरिभक्तीपरायण यांच्याकडून 2,001 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर क्षेत्रपाल स्पीकर राजू शेठ झोडगे यांच्याकडून 1,000 रुपये, भैरवनाथ स्पीकर लक्ष्मण शेठ पराड यांच्याकडून 1,000 रुपये, साई स्पीकर सर्जेराव साळुंके यांच्याकडून 5,000 रुपये, त्याचबरोबर ज्योतिर्लिंग स्पीकर संभाजी काळे यांच्याकडून 5,500 रुपये, त्याचबरोबर शिवगर्जना साऊंड शंकरशेठ गायकवाड यांच्याकडून 1,000 रुपये, जय गणेश साऊंड सागर शेठ दरेकर यांच्याकडून 1,000 रुपये, त्याचबरोबर मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कडलक यांच्याकडून 5,000 रुपये, त्याचबरोबर अशोकराव शांताराम हुरसाळे यांच्याकडून 2,100 रुपये, हिरामन किसन ढोरे यांच्याकडून 500 रुपये, संभाजी बाजीराव झगडे यांच्याकडून 1,000 रुपये, भगवान तांबे 500 रुपये, त्याचबरोबर पांडुरंग मारुती वाळुंज यांच्याकडून 1,000 रुपये, महाळुंगे यांच्या, त्याचबरोबर सुरेश कोंडीबा गाढवे यांच्याकडून 1,000 रुपये, शिवाजीराव रोडे यांच्याकडून 500, त्याचबरोबर रमेश तुकाराम ढोरे 500, गोविंद भांबुरे 500, विशाल माशेरे यांच्याकडून 1,000 रुपये, त्याचबरोबर विशाल तापकीर डीजे यांच्याकडून 2,100 रुपये, अशोकराव दौंडकर यांच्याकडून 1,000 रुपये, कृष्णा आतकर patil यांच्याकडून 1,000 रुपये, त्याचबरोबर अनिल साबळे यांच्याकडून 501 रुपये, त्याचबरोबर संजयजी पवळे यांच्याकडून 501,000 रुपये. तसेच या ठिकाणी अजूनही काही मंडळी स्कॅनर संदर्भात बरीचशी मदत कालपर्यंत किंवा आजही दिलेली आहे, अजूनही काही देणार आहेत. मी सर्वांना आवाहन करेल की एवढ्याशा किंवा एवढ्याशा मदतीवर त्यांचं आयुष्य पुढे जाणार नाही, कारण त्यांना आज 4 मुली, त्यांची धर्मपत्नी, घराचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, मुलाबाळांच्या किंवा मुलींच्या लग्नाचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टीला आपण पुढे आलं पाहिजे. आदरणीय बाबांनी सांगितलं, जिथं कमी तिथे आम्ही पडू. आपण सगळे समाज बांधव आपली जबाबदारी म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे. असो या ठिकाणी खरं तर परभणी या ठिकाणी उपस्थित असणारे आपले समाज बांधव आणि ज्यांनी आदरणीय मनोजदादा jarangepatil यांच्या आंदोलनामध्ये सोशल मीडियाची जी जबाबदारी स्वीकारली किंवा पार पाडली ते सन्माननीय उदयजी bhise.
ज्यावेळेस कळालं त्यावेळेस असा धक्का बसला. एक ओळख नसलेला माणूस गुड्डू भैया अंतरवालीला येत आहे आणि या सभेची सेवा मला करायची असं गावकऱ्याला सांगताय. त्यावेळेस एक तिथल्या लोकांनाही असं वाटायचं की हा माणूस कुठून आला आहे आणि एवढी मोठी मदत करतो आहे. ज्यावेळेस मला सांगण्यात आलं त्यावेळेस मी त्यांना बोलून घेतलं. मला खरंच शब्द फुटत नाही आहेत. या माणसानं इतकी त्या अंतरवाली सेवा केली, जी सभा लहान नव्हती आणि त्या सभेला आपण काहीतरी खारीचा वाटा ताकद दिली पाहिजे या भूमिकेतून गुड्डू भैया समोर आले. आणि जे आम्हालाही काही गोष्टी शक्य होत नव्हत्या, जास्तीचे भोंगे लागणं हे ज्या गोष्टी होत्या त्या पूर्ण त्यांनी स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली. माझी तर धाडसच होत नाही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणायला, आणि मला वाटत नाहीत की ते आपल्यात नाही आहेत म्हणून. मला बोलायला खऱ्यानं जड जात आहे, परंतु गुड्डू भैयाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना ताईंना आणि त्या चारही दिदींना सांगतो, जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं मी बोलणार नाही आहे, पण तुमचा भाऊ म्हणून सगळ्या तुमच्या सुखादुःखात मी उभा राहील, ह्यो माझा शब्द आहे. तुम्हाला कसलीही अडचण येऊ द्या, कधीही तुम्हाला वेगळे पण वाटणार नाही. ताईंना आणि चारही दिदींना सांगतो, जी जी अडचण येईल ती आम्हाला भाऊ समजून सांगत राहावा, आम्ही तुमच्या परिवारातले समजून ताकदीनं तुमच्या पाठीशी उभा राहू. गुड्डू भैया, खरंच तुम्हाला पुन्हा शुभेच्छा. आम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणायला जड जात आहे आणि मला बोलायलाही काय सुचत नाही. समाजानं सुद्धा या कुटुंबाला उघड्यावरती पडू देऊ नका एवढं आवाहन करतोय. आणि ताईला आणि चारही दिदींना पुन्हा एकदा सांगतो की आयुष्यातल्या ज्या ज्या अडचणी येते त्या त्या अडचणीला तुमचा भाऊ म्हणून कायम पाठीशी उभा राहील. कसलीच काळजी करू नका. जे व्हायला नको ते झालं, शेवटी ते आपल्या हातात नाही आहे.
परंतु गुड्डूभैयांचे जे जे लेकरांबद्दलचे स्वप्न होते ते भाऊ म्हणून आम्ही सगळा समाज पूर्ण करू लागू. थांबतो. सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा. आम्ही ताकदीनं ताईच्या आणि दिदींच्या पाठीशी उभा राहू. पुन्हा एकदा गुड्डूभैयाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा. निश्चित आपण जे भावना व्यक्त केली की या परिवाराला आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही, प्रत्येक वेळेस ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी भाऊ म्हणून मी उभा राहील. निश्चित हा समाज तुमच्या शब्दाच्या पलीकडे जाणार नाही दादा. या परिवाराला ज्या ज्या वेळेस काही वेळ येईल ना किंवा मदतीची गरज लागेल त्यावेळी ठामपणे आमचा पुणे जिल्हा, खेड तालुका आणि सर्व ग्रामस्थ मंडळी ठामपणे उभे राहतील. या ठिकाणी अहिल्यानगर शहर अखंड maratha समाज यांच्याकडून 11,001 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. अजूनही बऱ्याचशा मंडळींना मदतीचा हात पुढे करायचा आहे. स्कॅनर दिला जाईल किंवा या जे परिसरामध्ये जी मंडळी उभी आहे 15-20 मिनिटं अजून आम्ही थांबणार आहे. ज्यांना ज्यांना मदत करायची आहे त्यांनी या ठिकाणी नावं द्यायची आणि पसायदानानंतर ते मदत या ठिकाणी जाहीर देखील केली जाणार आहे, याची नोंद आपण घ्या.